हाय सगळ्यांना, राम राम जी. काय चाललंय कोणाचं कोणाचं काय चाललंय? हो का, माझं तर सकाळ सकाळ स्वयंपाक चाललेला आहे. आणि स्वयंपाकामध्ये काय केलं सांगू का? एक डझन अंडे आणली होती बरं का. त्या अंड्यामध्ये आहे ना, सकाळी तर पहिले तर पोरांचे ऑमलेट बनवले. ऑमलेट बनवल्याच्या नंतर 6-7 अंडे हे बघा उकडून मस्त त्यांना उकडून कट करून आता त्याचं बनवायचं आहे आपल्याला अंडा कढी. हे बघा, ह्याच्यासाठी मी घेतलं 4-5 टमाटर, 2 प्याज, 5 टमाटर, 2 प्याज, तेजपत्ता, अद्रक, लसण, हिरवी मिरची, लाल तिखट, हळदी आणि नमक. ते घेतलं आणि सगळं बारीक केलं असं मस्त मसाला करून ह्याचा. आणि ह्या बघा, ही अशी गिरवी तयार केलेली आहे. आता आपल्याला बनवायची अंडा कढी. आता ही अंडा कढी तर पोरांना सगळ्यांना झाली. एक पोराला आहे ना जरा खोकला लागलेला आहे, आयांसला बारक्याला, तर त्याच्यासाठी आहे ना मी बनवलेलं आहे वरण. हे बघा, काय काय वरण बनवलेलं आहे मी छानपैकी. आहे का, सकाळ सकाळचा स्वयंपाक आहे ह्यो. आता वाजल्यात 9. हा, तर अजून आंघोळ्या नाहीत, पांघोळ्या नाहीत, काय नाही. मग म्हणलं पहिले स्वयंपाक करून घ्यावं. हा का, मस्त केलेलं आहे वरण, लाल पिवळ्या डाळीचं वरण केलेलं आहे छानपैकी. हे पोरासाठी होईल, अजून बाकीचे पण खात्याल. तर थोडासा आपल्याला आता बनवायच्यात रोट्या. राईस काय बनवणार नाही, कारण राईसने जास्त अजून खोकला लागतो, त्याच्यामुळं डाळ रोटी चुरून घालणार आहे त्याला बारक्या पोराला. तर त्याच्यासाठी हे केलेलं आहे वरण. हे वरण. आणि आता हे बाकीच्यांसाठी अंडी. सकाळचा काही व्हिडिओ मी आहे ना ते चहाचा ऑमलेट ते नाश्ता बनवलं त्याचा काही व्हिडिओ मी केला नाही बरं का. तर मग म्हणलं चला आता बनवावं. हे बघा, हे चाललेलं आहे सकाळ सकाळचा स्वयंपाक माझा. अजून मला पीठ मळायचं आहे, रोट्या बनवायच्यात. आता रोट्याचं बघू रवीना बनवते का मी बनवते. रवीनाच बनवणार आहे, तर मी दाखवल तुम्हाला थोडंसं, कारण भाज्या तर मीच बनवत असते, रवीनाला जमत नाही तेवढ्या भाज्या बनवायला. तर ती म्हणते मम्मी जशी तू भाज्या बनवतेस ना तसे मला जमणार नाही, तर तू भाज्या बनव आणि मी बाकी आहे ना रोटी बनवल. मग म्हणलं तू रोटी बनव, मी भाज्या घेते बनवून. तर बारक्या पोराला ऋषीने नेलेलं आहे दवाखान्यात. ऋषीने ना बारक्या पोराला दवाखान्यात नेलेलं आहे, कारण त्याला आहे ना लय त्रास व्हायला लागला आहे खोकल्याचा. आणि बाकीचे 2 बसलेले आहेत बाहेर, तुम्हाला दाखवू का? दाखवते. तर आपलं हे काम चाललेलं आहे आणि बाहेरचं पण दाखवते. हे बघा, हे का रवीनाचे भांडे घासायचे चाललेले आहे. हाय कर दे.
हा, रवीनाची कामं चाललेली आहेत. हे का एक पोरग काय चाललंय त्याचं? हाय कर दे. हाय. हे का, हाय का, हा. हे असं फक्त त्याला कार्टून द्या आणि कार्टूनमध्ये चालू असतं त्याचं. हे बघा, हे का, हे पोरग आयुष देखा, मुँह देखा. <laughs> आणि हे का हे बारक, हे बारक कुठं खेळ, कुठं आहे का तोंड त्याचं? हा, हे बघा ह्यांची चाललेली आहे झोप. कशी झोप चालली हे का, मस्तपैकी. माशा लई येत ना, त्याच्यामुळं असं झाकायचं. हे बघा असं झाकून ठेवायचं त्याला. तर बाहेरचं वातावरण बघा मस्तपैकी चाललेलं आहे. रवीनाचं पण काम चाललंय आणि माझं चाललेलं आहे स्वयंपाक. तर माझा स्वयंपाक आहे ना आता तुम्हाला मी दाखवायच लागलेली आहे संगत. सगळं आपलं जसं येईल तसं तुम्हाला पुढं दाखवलंच मी. हे बघा, हे का, तर ही भाजी आपली मस्त व्हायला लागलेली आहे तयार, गिरवी तयार झालेली आहे. आता ह्या अंडी टाकायची, मस्त अंडा कढी बनवायची. तर तुम्हाला आता दाखवते रवीना कशी रोट्या बनवते. चला आता ह्या का मस्त गिरवी तयार झालेली आहे आपली छानपैकी बघा, हो का. तर आता मी घेते टाकून. कुणाचं काय चाललंय, कुणाचं काय चाललंय ते पण सांगा बरं का. बघा आपलं चाललेलं आहे मस्तपैकी आता अंड्याचं. त्याला कालवण म्हणा, गिरवी म्हणा, काही म्हणा. आता ह्याच्यात आहे ना मस्त पाणी मस्त उकळून घेतलेलं आहे, गरम केलेलं. आता ह्यात पाणी टाकणार आहे मी. ह्या बघा इथं ठेवलेलं आहे पाणी, हां गरम करून ठेवलेलं आहे. तर आता हे थोडंसं ह्याच्यात पाणी टाकणार आहे. चला आता मी घेते पाणी टाकू ना. मस्त आपलं अंडा करी तयार. दिवसभर आपलं कशी का खायनात, काही टेन्शन नाही. हे बघा, हे बघा, झाले ना हे तर हे भाजी झाली आहे का? हा, हे भाजी झालेली आहे इथं. आणि हे तर आपले वरण पण झालेलं आहे. तर आता दोन भाज्या हे झाल्यात, वरण पण झाली आणि मस्त वाटण गाटण अंड्याची भाजी पण बनवलेली आहे. तर चला आता पीठ मळून मस्त रोट्या बनवणार आहे रवीना आज. आज रवीनाकडे रोट्याचं कॉन्टॅक्ट. चला हो का रवीनाचं चाललेलं आहे मस्तपैकी पीठ मळायचं. पीठ मळते रवीना.
हॅलो.
हो का ऋषी आला, ऋषी आहे करते.
हाय.
ऋषी आलाय औषध घेऊन. ह्याचं हो का, हो का ह्याचं ह्या पिल्ल्याचं दाखवा देखा. झिंगाट ए झिंगाट, न न न न न नाही बघत, नाही बघत. ह्या का औषध आणलंय. ह्या का कसं खोकतंय, खोकतंय बघा कसं. ह्या का हे औषध आणल्यात. ह्या का कसली औषध आहेत काय जुनं. ह्या का हे, ह्या का त्याला बरंच वाटा नाही. ह्या का हे दोन औषधं घेऊन आलेले आहेत. बिस्किट पण आणले आम्ही. बिस्किट कोणासाठी आहे रे हे? ले आयुष ले, खोय बात ना ले.
ये पैर रख के खाओगा? किस जाओगा? मान दे मारे दे खोल का मैं सुन।
के हो रहा तेरा? काय होतंय तुला? काय होतंय बाळा? बरं वाटत नाही. अये बरं वाटा ना. औषध घेऊन आलो आम्ही. रवीनाचं पीठ मळायचं चाललंय मस्तपैकी. हा छानपैकी पीठ मळते ती. आता भाज्या मी बनवलेल्याच आहेत, बाकीचं बाहेरचं काम सगळं आवरलेलं आहे. आता फक्त दाखवते अजून जसं जसं पुढं होईल तसं तसं. चला तुम्हाला म्हणते ना मी, हे बघा असं गुस्से मारतो आम्ही पिठाला. हे बघा, हे बघा हे असं पीठ गुस्से मार पीठ म्हणते त्याला. हे बघा असं जोर लाव लाव मळावं लागतं. हे बघा इकडं असं पीठ मळतात बरं का. हे पीठ मळायचं गुस्से मार पीठ, ह्यालाच म्हणतात गुस्से मार पीठ. तर मी पण अशीच मळत असती, कारण पकडायला कोण नाही ना फोन, त्याच्यामुळं काय आहे माझं दिसत नाही. हे बघा असे गुस्से मारायचे. हे बघा आता बघ कसे मारते. हे बघा, हे बघा, हे बघा रोजचं असं मळावं लागतं बघा पीठ. तर हे आहे गुस्से मार पीठ.
चुप राजा, चुप राजा.
अपनों पर भी खिंचवा ली आंटी
मेरे ऊपर कर
आणि
चला आता बघा व बंद आवाज मंदी करी रे. चला आता रवीना बघा कशी हातावरच्या रोट्या बनवते बरं का आता ती. तेव्हा का तेव्हा का अशा बनवायच्या. देखा तेव्हा का हा का अशा बनवायच्या मस्त बनल्या का नाही. हा अशा रोट्या इकडं हरियाणामध्ये अशा हातावरच्या रोट्या बनवतात बरं का. आता तुम्हाला मी रोज दाखवते रोट्या बनवताना, पण काय आहे ना की व्हिडिओ एकटी असल्यामुळं काय ते व्हिडिओ करता येत नाही. तर आता म्हणलं चला दाखवावं. कसं रडायचं चाललंय बघा. आणि हे का हेला घेऊ शकत नाही का नाही तर का हे असं बसलेलं असतं हो का. म्हणतो मला घे मम्मी, मला घे, हे नको, हिला नको म्हणतो, हिला नको. तेव्हा ते तसं रडतंय मग <laughs> मला घे म्हणते ती सुद्धा. त्या का रवीना चालल्यात रोट्या बनवायच्या नाही का. अशा रोट्या बनवायला लागत्यात. ते हरियाणा कल्चर आहे बघा.
लटी लाटी बना दूं मैं, लटी खाओगी तू? खाओगी रोटी?
त्या का आता ती कशी करते बघा रोट्या.
आंटी रोटी खाओगी तू?
आपल्या बाळासंग बोलते ह्याच्या संग. तर चला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे संध्याकाळी अजून बघा नाही दुपारचं जेवताना पण जरा करेल व्हिडिओ, ते वेगळा येईल. तर घ्या सगळ्यांनी काळजी. रवीना बाय कर दे,
बाय.
बाय कर दे, बाय <laughs> बाय कर दे, बाय कर दे जिंगड. हा त्याचं काय नाही, बाय कर दे रे,
बाय.
बाय बाय बाय.
बाय कर दे आयुष नोंद लखा. हो लागले रडायला बघ आता ही. ह्या काही रडायला लागला आता. ह्याला घेते मी बरं का, आता ह्याला घेते मी.